श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज पंधरा फेब्रुवारी, वार रविवार आणि आज आहे महाशिवरात्र. तर या महाशिवरात्रीच्या आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीला खूप खूप शुभेच्छा. तर पहा, प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्येच्या एक दिवस अगोदर शिवरात्री तिथी येते, परंतु माघ महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला महाशिवरात्री साजरी केली जाते आणि ही शिवरात्री वर्षातील सर्वात मोठी शिवरात्री असून तिला महाशिवरात्री असे म्हटले जाते. महाशिवरात्री हा भगवान शिवशंकरांना समर्पित असणारा दिवस आहे. महाशिवरात्र म्हणजे भगवान शंकरांची महान रात्र आणि या पवित्र दिवशी प्रत्येक शिवलिंगामध्ये साक्षात भगवान शिवांचा वास असतो. या दिवशी व्रत उपवास केल्याने जीवनातील सर्व संकटांपासून मुक्ती मिळते आणि सुख समृद्धी लाभत असते. या महाशिवरात्रीचा प्रारंभ पंधरा फेब्रुवारीला सकाळी पाच वाजून सतरा मिनिटांनी होणार आहेत आणि या व्रताची समाप्ती सोळा फेब्रुवारीला सकाळी सहा वाजून एकोणसाठ मिनिटांनी होणार आहेत आणि म्हणून उदय तिथीनुसार ही महाशिवरात्र आज पंधरा फेब्रुवारीला असणार आहे. या महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवशंकर हे साक्षात पृथ्वीवरती आपल्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी येत असतात. त्यामुळे पृथ्वीवरती वातावरणात शिवतत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि म्हणून या दिवशी भगवान महादेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी, त्यांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेण्यासाठी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज रविवार महाशिवरात्रीला संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही एक वस्तू. ही वस्तू जाळल्याने घरातील वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता, बाहेरील बाधा दूर होऊन तुमच्या आयुष्यामध्ये येणाऱ्या सर्व अडचणी, दुःख संपूर्णपणे नष्ट होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहेत, हा उपाय कोणत्या वेळेत करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच हाईप बटनला देखील क्लिक करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आज महाशिवरात्रीला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते तुम्ही रात्री बारा, साडेबारा, एक वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता.
कारण आज महाशिवरात्रीची जी रात्र असते ना ती खूप महान रात्र मानली जाते. या महाशिवरात्रीला चार प्रहरमध्ये भगवान शिवशंकरांची पूजा केली जाते आणि म्हणून हा उपाय देखील आपल्याला या चार प्रहरामध्येच करायचा आहे. आणि म्हणून सहा वाजल्यानंतर ना तुम्ही हा उपाय तुमच्या घरामध्ये कधीही करू शकता. ज्या घरात आज महाशिवरात्रीला संध्याकाळी हा एक उपाय केला जाईल त्या घरातील सर्व दोष, अडचणी, नकारात्मकता, इडापिडा, दारिद्र्य हे नक्कीच दूर होईल. कारण महाशिवरात्रीचा हा जो दिवस आहे ना हा आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी, समस्या, अंधार दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो. या पवित्र दिवशी आपण काही उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला अगणित फळ जे आहे तर ते प्राप्त होत असते. आणि यंदा योगायोगाने महाशिवरात्रीला सर्वार्थ सिद्धियोग सुद्धा आलेला आहेत आणि सर्वार्थी सिद्धियोगावरती आपण काही उपाय जर केले तर ते खूप जास्त प्रभावी ठरत असतात. जर आपल्या घरामध्ये काही वास्तुदोष असेल किंवा पितृदोष असेल तर अशा वेळी आपल्या घरातील सुख शांती नष्ट होऊन सतत दुःख, आजारपण, आर्थिक संकट, कौटुंबिक अडचणी निर्माण होत असतात. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये दोन प्रकारच्या शक्तीचा उल्लेख केला गेला आहे. त्यामध्ये एक म्हणजे सकारात्मक आणि दुसरी म्हणजे नकारात्मक ऊर्जा असते. या शक्तींचा प्रभाव घरावर किंवा घरातल्या व्यक्तींवरती पडत असतो. आणि जेव्हा घरात सकारात्मक ऊर्जा असते तेव्हा सुख, शांती, समृद्धी मिळत असते. आणि त्याच ठिकाणी जर नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये असेल तर आपल्या कुटुंबात समस्या ज्या आहेत तर त्या निर्माण होऊ शकतात. आता जर आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असेल किंवा काही बाहेरील बाधा आपल्या घराला झालेली असेल किंवा काही वास्तुदोष असेल, पितृदोष असेल तर अशा वेळी बघा आपल्या घरामध्ये संतती प्राप्तीमध्ये अडथळे येत असतात किंवा संतती सुखामध्ये सुद्धा अडथळे येतात. जसे की मुलं सतत हट्टीपणा करतात, सांगितलेली कोणतीही गोष्ट ऐकत नाही किंवा मुलांची हवी तशी प्रगती होत नाही, सतत मुलं आजारी पडत असतात, बाहेरील नजर बाधा जी आहे तर ती मुलांवरती होत असते. आणि अशी समस्या जर तुमच्या घरामध्ये असेल ना तर हा उपाय तुम्ही आज संध्याकाळी नक्की करा. तसेच जर तुमच्या कुटुंबामध्ये सदस्यांना कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट जी आहे तर ती मनासारखी घडत नसेल, जर महत्त्वाची कामं बिघडत असतील, काम तुम्ही कितीही कष्टाने केले तरीही त्या कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल किंवा सतत आर्थिक संकट तुमच्यावरती येत असेल, भरपूर पैसा तुम्ही कमवल्यानंतर सुद्धा जर पैशांची बचत तुमच्याकडे होत नसेल, सतत घरात आर्थिक संकटांचा तुम्हाला सामना करावा लागत असेल किंवा घरामध्ये वादविवाद होत असतील, कुटुंबातील सदस्यांमध्ये भांडण किंवा मतभेद होत असेल, किंवा सतत कुटुंबामध्ये आजारपण असेल, आलेले पैसे सर्व औषधं किंवा मद्यपानावरती खर्च होत असतील तर हा उपाय जो आहे तर तो तुम्ही आज संध्याकाळी तुमच्या घरात नक्की करा. हा उपाय जर तुम्ही केला ना, या सांगितलेल्या सर्व समस्या जर तुमच्या घरामध्ये थोड्याफार असतील तर त्या नक्कीच भगवान महादेवांच्या कृपेने दूर होतील. कारण काही दिवसांचं महत्त्व जे असतं तर ते खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि महाशिवरात्रीला केलेले उपाय हे कधीही वाया जात नाही. ते उपाय हे नेहमी शीघ्र फलदायी ठरत असतात आणि याचा त्वरित परिणाम जो आहे तर तो आपल्या घरामध्ये दिसून येत असतो. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावायची आहेत. मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा एक दिवा तुम्हाला लावायचा आहे. यामुळे घरातील प्रखर पितृदोष हा दूर होतो. कारण भगवान महादेव हे पितरांचे देवता आहेत, म्हणून हा दिवस आपल्या पितरांना देखील समर्पित असतो आणि म्हणून पितृदोष दूर होण्यासाठी मुख्य प्रवेशद्वारावरती एक मोहरीच्या तेलाचा किंवा तुपाचा दिवा तुम्ही लावू शकता. यानंतर तुळशीपाशी सुद्धा तुम्हाला दिवा लावायचा आहे, कारण आपल्या घरातील अंधार दूर करण्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो, म्हणून तुळशीपाशी सुद्धा दिवा लावायचा आहे. आणि यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला कापूर जाळण्याचं भांडं घ्यायचं आहे किंवा तुम्ही एखादी मातीची पणती असेल तर ती घेऊ शकता किंवा एखादी प्लेट घेतली तरीसुद्धा चालेल. सर्वप्रथम आपल्याला या कापूर जाळण्याच्या भांड्यामध्ये मूठभर तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावरती आपल्याला सात भीमसेनी कापूर वड्या ठेवायच्या आहेत. जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही साधा कापूर घेतला तरीही चालेल. यासोबतच तुम्हाला चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत. काळेच तीळ घ्यायचे आहेत, पांढरे तीळ तुम्हाला घ्यायचे नाही, कारण काळे तीळ हे नकारात्मकता पितृदोष दूर करण्यासाठी खूप प्रभावी असतात आणि जे पांढरे तीळ असतात ना ते लक्ष्मी प्राप्तीसाठी वापरले जातात, म्हणून तुम्हाला उपाय करण्यासाठी काळे तीळच घ्यायचे आहेत. आणि यानंतर तुम्हाला चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहेत. जर तुमच्या घरामध्ये पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरी घेतली तरीसुद्धा चालेल. आणि यासोबतच तुम्हाला तीन अखंड फुलाच्या लवंगा घ्यायच्या आहेत. लवंग घेताना कुठेही तुटलेल्या फुटलेल्या अशा घेऊ नका, चांगल्या तीन लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. आता काय करायचं आहे, आपण जे कापूर जाळण्याचं भांडं घेतलेलं आहे तर त्यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम तांदूळ ठेवायचे, तांदळावरती सात कापूरवड्या ठेवायच्या, त्यासोबत तीन लवंगा ठेवायच्या आहे. आणि यानंतर आपल्या हातामध्ये चिमूटभर काळे तीळ आणि चिमूटभर पिवळी मोहरी किंवा काळी मोहरी ही तुमच्या हातात घ्यायची आहेत. आणि सर्वप्रथम ही जाळण्या अगोदर तुम्हाला तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचे आहेत. खास करून घरातील लहान मुलांवरून, आजारी व्यक्तीवरून उतरवून घ्यायचे आहे. आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरून सुद्धा उतरवून घ्यायचे आहे. आणि यानंतर ह्या दोन वस्तू ज्या आहेत तर त्यासुद्धा तुम्हाला त्या कापूर जाळण्याच्या भांड्यामध्ये कापुरासोबत टाकायच्या आहेत.
यानंतर हा जो कापूर आहे तर हा आपल्याला आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. यानंतर हे भांडं आपल्या देवघरासमोरून उचलून घ्यायचं आहे आणि याचा धूर हा आपल्या संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. आपल्या वास्तूमध्ये फिरवायचा आहे, घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये फिरवायचा आहे आणि हा धूर फिरवत असताना सुद्धा तुम्हाला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. जेव्हा तुम्ही या प्रभावी मंत्राचा जप करत हा धूर आपल्या घरामध्ये फिरवता तेव्हा आपल्या घरात असणारे सर्व दोष, अडचणी, दुःख, संकट, दारिद्र्य हे दूर होत असतात. आणि यानंतर तुम्हाला हे भांडं जे आहे तर ते आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावरती मधोमध ठेवायचं आहे. उंबरठा नसेल तर तिथे जिथे कुठे ठेवायला जागा असेल तिथे तुम्हाला काही वेळासाठी हे भांडं जे आहे तर ते ठेवून द्यायचं आहे. आणि यानंतर या भांड्यामधील सगळ्या वस्तू शांत झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्यामध्ये जो काही थोडाफार भस्म तयार होईल, जी काही थोडीफार राख तयार होईल ना, तर त्या राखेचा घरातील प्रत्येक व्यक्तीच्या कपड्यावरती टिळक लावायचा आहे. आणि यानंतर थोडीशी राख ही उंबरठ्यावरती सुद्धा टाकायची आहेत. आणि यानंतर यामधल्या सगळ्या वस्तू तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायच्या आहेत किंवा एखाद्या झाडाच्या मुळापाशी तुम्ही टाकल्या तरीसुद्धा चालेल. आणि जेव्हा तुम्ही हा उपाय करत असणार आहे तेव्हा उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या घराचा मुख्य दरवाजा, खिडक्या या उघड्या करून ठेवायच्या आहेत, जेणेकरून जेव्हा तुम्ही हा उपाय करता तेव्हा त्यातून जो काही धूर निघतो तर त्या धुराच्या मार्फत आपल्या घरात असणारी वास्तुदोष किंवा इडापिडा, नकारात्मकता जी आहे तर ती आपल्या घरातून बाहेर जात असते आणि आपल्या घराकडे लक्ष्मी ही आकर्षित होत असते. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत नवरा बायकोंची भांडणं होत असेल, दोघांमध्ये अजिबात पटत नसेल, कोणतीही गोष्ट बोलायला गेल्यानंतर त्याचं रूपांतर हे भांडणामध्येच होत असेल तर त्यासाठी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. कारण बघा, हा जो महाशिवरात्रीचा दिवस आहे ना, या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह झाला होता आणि म्हणून नात्यात गोडावा निर्माण करण्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा असतो. या दिवशी नवरा आणि बायको या दोघांनी मिळून व्रत करायचं आहे आणि यानंतर दोघांनी मिळून महादेवांची पूजा करायची आहे. आणि संध्याकाळी तुम्हाला दोन कापूरवड्या, दोन लवंग, दोन हिरवी वेलची घेऊन तुम्हाला ती प्रज्वलित करायची आहेत आणि महादेवाची जी कोणती आरती येते तर ती आरती तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या शिवलिंगासमोर करायची आहेत. आणि दोन्ही हात जोडून तुमच्या दोघांमध्ये जे काही वादविवाद आहेत तर ते दूर होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहेत. तर हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. हा उपाय जर तुम्ही केला ना, नक्कीच पती पत्नीमधील सर्व वादविवाद, कटकटी ज्या आहेत तर त्या दूर होतील. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी राहत असेल, कितीही दवाखाना तुम्ही करतायत परंतु त्या व्यक्तीला जर गुणच येत नसेल, तर अशा वेळी बघा, शिवपुराणात सांगितलेला एक उपाय तुम्ही आज नक्की करा. तर तुम्हाला काय करायचं आहे, सात बोरं घ्यायची आहेत. जी बोरं आपण खातो, मार्केटमध्ये सुद्धा मिळतात, त्याला बेरसुद्धा म्हणतात, बोरंसुद्धा म्हणतात. तर ती सात बोरं तुम्हाला घ्यायची आहेत. फक्त खराब झालेली घेऊ नका, चांगली सात बोरं तुम्हाला घ्यायची आहे. आणि यानंतर ही सात बोरं घेऊन आपल्याला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. स्वतः आजारी व्यक्तीने हा उपाय केला तर अतिशय उत्तम. तर हे सात बोरं आपल्या हातात घ्यायचे आहेत आणि आपल्या डोक्यावरून ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे सात वेळा फिरवून शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. आणि जर आजारी व्यक्तीला स्वतः हा उपाय करणं शक्य नसेल तर घरातील एखाद्या व्यक्तीने सात बोरं घ्यायचे आहेत. आजारी व्यक्तीवरून सात वेळा सांगितल्याप्रमाणे फिरवून घ्यायचे आणि महादेवाच्या मंदिरात जाऊन शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. आणि त्या आजारी व्यक्तीला गुण मिळावा किंवा गुण यावा यासाठी प्रार्थना करायची आहेत. हा उपायसुद्धा तुम्ही आज महाशिवरात्रीला करू शकता. हा उपाय शिवपुराणात सांगितलेला आहे आणि तोच उपाय मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असेल, आलेला पैसाच घरामध्ये टिकत नसेल, जिथे तुम्ही पाच रुपये कमवता तिथे तुमचे शंभर रुपये खर्च होत असेल किंवा तुमची कोणतीही इच्छा मनोकामना पूर्ण होत नसेल, तुमच्या मनात एखादी इच्छा आहे, तुम्ही प्रयत्न करतायत परंतु ती इच्छा पूर्ण होण्यासाठी नशिबाची साथच तुम्हाला मिळत नसेल, कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, तर तुम्हाला आज महाशिवरात्रीला एक उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला अकरा आंब्याची पानं घ्यायची आहेत. पानं घेताना चांगली घ्या. सर्वप्रथम ही पानं धुवून काढायची आहेत. एकावर ही एक पानं ठेवून तुम्हाला एका पांढऱ्या रंगाच्या धाग्यामध्ये बांधून घ्यायचे आहेत. यानंतर या प्रत्येक पानाला तुम्हाला थोडं थोडं मध लावायचं आहे. आणि यानंतर ही जी पानं आहेत तर ही तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जाऊन अशोक सुंदरीच्या जागी अर्पण करायचे आहेत. शिवलिंगावरती अशोक सुंदरचे स्थान कुठे आहे हे तुम्हाला स्क्रीनवरती मी दाखवलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला ही जी पानं आहे तर ही अर्पण करायची आहेत. आणि दोन्ही हात जोडून तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी, आर्थिक स्थैर्य घरामध्ये राहावं यासाठी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर हा एक उपायसुद्धा तुम्ही आज महाशिवरात्रीला करू शकता. महाशिवरात्रीला आपण जे काही उपाय करतो तर ते खूप जास्त प्रभावी ठरत असतात. फक्त उपाय करत असताना आपल्या मनामध्ये श्रद्धा, निष्ठा असायला हवी. भक्तिभावाने आणि श्रद्धेने आपण जर उपाय केले ना तर ते नक्कीच कारगर ठरत असतात. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.